नमस्कार, आज आपण जरा मोठ्या मापाचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. आज हे 40 छातीच्या मापाचं आज वन टक्स ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. हे तुम्ही घागऱ्यासाठी किंवा तयार जे रेडीमेड ब्लाऊज मिळतात त्याला पूर्ण आखलेलं असतं, त्याचं जर कटिंग करायचं असेल तर तुम्ही हे वन टक्समध्ये शिवू शकता. त्यासाठी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. आता पॅटर्न बनवताना छातीचा गोलवा जर तुमचा जास्त मोठा असेल तर तुम्ही इकडनं 1.5 इंच अंतर सोडा. छातीचा गोलवा नॉर्मल मीडियम असेल तर हे अंतर 1 इंच सोडायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. हे 1.5 इंच अंतर आधी सोडून मग आपल्याला पेपर पॅटर्न बनवायचा आहे. आणि खालच्या बाजूकडनं आपण हे अंतर 1.25 इंच किंवा 1.5 इंच, आता आपण इथे 1.5 इंच सोडणार आहोत. छातीचा गोलवा मोठा आहे त्यामुळे 1.5 इंच सोडणार. आता हे खालचं अंतर सोडल्यामुळे काय होतं, ब्लाऊज अंगात घातल्यावर तरंगल्यासारखा होतो बघा बऱ्याच वेळेस, तो होऊ नये यासाठी आपल्याला हे खालचं पण अंतर सोडायचं आहे. त्यानंतर इथे घ्यायची ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता आपण शोल्डर मुंड्याची सगळी मापं चार्टनुसार घेणार आहोत. आता हे 40 छातीचं आहे, शोल्डर घेतला आपण 5.5 इंच आणि मुंडा घ्यायचं 6 इंच. हे पॉइंट मॅच करायचे. मोठं ब्लाऊज कटिंग करणं सोपं, शिवायला पण वेळ कमी लागतो. कटिंग मोठं मोठं तयार होतं, पण बऱ्याच ताईंना असं वाटतं की मोठं ब्लाऊज कटिंग करणं शिवणं अवघड आहे का, तर नाही. सेम अशाच पद्धतीने कटिंग करा. काही अडचणी वाटत असल्या तर तुम्ही कमेंट करा. आता मी इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे ऍड केलं आणि कमर घेराचं अंतर मात्र ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला घ्यायचं नाही. कमर घेराचं अंतर घेतलं नाही तर तुम्हाला फिटिंगला कपडा भरपूर शिल्लक राहतो. जर कमर घेराचं अंतर टाकलं तर टक्स कटिंग झाल्यावर आपल्याला फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो. तसं होऊ नये यासाठी कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्नमध्ये टाकायचंच नाही. त्यानंतर आपल्याला द्यायचे मुंढ्यांचे आकार. 1.5 इंचावर आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा पॉइंट मॅच करत आपल्याला इथपर्यंत यायचं आणि हात वरती शोल्डरला जोडून घ्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं मध्य आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे गळाखोली. 40 छातीसाठी आपण गळाखोली घेणार आहोत 2.75 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळा आहे 6 इंचाचा, अर्धा इंच ऍड केलं 6.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया आणि मग गळ्याला कोपऱ्यात आकार देऊन घ्यायचा. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही शिवू शकता.
त्यानंतर इथे छातीचा 10वा भाग, आता 40 छातीचा आहे, छातीचा 10वा भागाला 4 इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.5 इंच. ब्लाऊजच्या उंचीनुसार ह्या टक्सची उंची देखील बदलत असते. टक्सच्या दोन्ही बाजूला आपण इकडे 1.25 इंचाचं मार्किंग करणार, इकडे 1.25 इंचाचं मार्किंग करणार. हा टक्स कट होऊन ह्या ठिकाणी आपल्याला शिवण येतं. इथे तुम्हाला थोडा जास्त खोलगट पफ हवा असेल तर तुम्ही हे 1.25 इंचाऐवजी 1.5-1.5 इंच अंतर सोडलं तरी देखील चालणार आहे. आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडे तिरकस आणि फिटिंगच्या बाजूकडे तिरकस हा टक्स जोडून घ्यायचा आहे, जेणेकरून फिटिंग करताना आपला मागचा भाग पुढचा भाग लहान मोठा होऊ नये यासाठी आपल्याला ते दोन्ही बाजूला जोडून घ्यायचे. आता याचं कटिंग करून बघूया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करत चला, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला कोणत्या मापाचा व्हिडिओ बघायला आवडेल, काय तुमच्या आवडीनिवडी आहे ते तुम्ही माझ्याशी कमेंटमध्ये गप्पा मारू शकता. आता हे जे आपण पुढच्या भागात इकडे 1.5 इंच खाली 1.25 इंच अंतर वाढवलेलं आहे ते मागच्या भागातून काढून टाकू, त्याची आपल्याला मागच्या भागात काही आवश्यकता नाहीये. जे वाढवलेलं अंतर असतं आपल्या छातीमध्ये ब्लाऊज परफेक्ट बसावा यासाठी फक्त ते अंतर आपण वाढवून घेतो. जर तुम्ही ते अंतर न वाढवता जर ब्लाऊज शिवला तर काय होतं, चपटा बसका दबका असा ब्लाऊज बसतो, फुगीरपणा त्याला येत नाही. तसं होऊ नये यासाठी आपण हे सगळं अंतर सोडतो आणि हे खालचं अंतर ब्लाऊज तरंगल्यासारखं होऊ नये यासाठी सोडलेलं असतं. प्रिन्सेस कटमध्ये पण ब्लाऊज आपण हे अंतर सोडतो कारण ब्लाऊज तरंगल्यासारखं होऊ नये यासाठी हे दोन्ही अंतर सोडलेलं असतं. आता हे कापून टाकूया आणि मग बाकीचं पॅटर्न आखूया. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पेपर पॅटर्न बनवून परफेक्ट ब्लाऊज कटिंग कसं जमेल यासाठी ही माझी शिकवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. पुन्हा गळा खुली घेतली 2.75 इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. 9 इंच ब्लाऊजची उंची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 9.5 इंच. सुटसुटीत पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर हा आडवा टक्स आपण घेणार आहोत 4 इंच आणि उभ्या टक्सची उंची गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी म्हणजे 4.5 इंच उभा शिवूया. हा टक्स शिवायला मात्र विसरायचा नाही, हा टक्स ब्लाऊजला शिवलाच गेला पाहिजे. आणि टक्स हा पूर्ण 1 इंच आपल्याला याचं शिवण करायचं आहे. याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा आपल्याला, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. आकार तुम्ही परफेक्ट असेच व्यवस्थित कापा म्हणजे तुमचं पॅटर्न छान तयार होईल.
हा ब्लाऊज शिवायला वेळ पण कमी लागतो, कमी वेळात अगदी छान ब्लाऊज तयार होतो. याची शिलाई पण बाहेर जास्त घेतली जाते. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे मागच्या भागाचं पॅटर्न. आता हे पॅटर्न कपड्यावर ठेवताना उभ्यात किंवा आडव्यात तुमचं जे ब्लाऊजचं डिझाईन आहे त्यानुसार ठेवायचं आहे. क्रॉसमध्ये कुठलाही भाग ठेवायचा नाही. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.